जोडीला.
राजा राणीच्या जोडीला.
आदम मजली माडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. हो आहे कोणाचं योगदान आहे राणीच्या जोडीला पाच मजले माडीला. ह राजा राणीच्या जोडीला पाच मजले माडीला आहे कोणाचं योगदान हे दिव्याच्या गाडीला आहे कोणाचं योगदान. लाल दिव्याच्या गाडीला कोणाचं योगदान. लाल दिव्याच्या गाडीला नांदन नांदन होत रामाचं नांदन माग सारखा नांदन नांदन होत रामाचं नांदन माग माग सरका भीमाच्या संसारी कस टिपूर चांदन भीमाच्या संसारी कस टिपूर चांदन. होती गरीब चितला नवी होती परिचित माहेर गावी होती गरीब चितला नभी होती परिचित माहेर गावी. कंबर का चिन्ह बांध रमाबाईला घेऊन जोडीत रमाबाईला घेऊन जोडीत बाई ग भीम बसला व रथाच्या गाडीत अन बाई ग भीम बसला व रथाच्या गाडीत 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 भीम बसला रथाच्या गाडीत भीम बसला व रथाच्या गाडीत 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 भीम बसला व रथाच्या गाडीत.